यवतमाळमधून मोठी बातमी. अवधूतवाडी पोलिसांनी अत्यंत तत्परतेने कारवाई करत हार्डवेअर दुकानातील चोरीचा गुन्हा काही तासात उघडकीस आणलाय. आरोपीस अटक करून चोरीस गेलेला संपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आले आहे. यवतमाळ येथील आर्णी रोडवरील भारमल हार्डवेअर अँड सिमेंट दुकानातून रोख रक्कम चोरी झाल्याची घटना पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते साडेनऊ वाजताच्या सुमारास घडली होती. फिर्यादी साबीर हुसेन कामरुद्दीनी भारमल याच्या तक्रारीवरून अवधूतवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक एकशे पासष्ट दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आला होता. काउंटरवर ठेवलेली पाच लाख बेचाळीस हजार दोनशे रुपयांची बॅग अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याचे उघडकीस झाले. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस अधीक्षक कुमार चिंता आणि अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथक तयार करण्यात आले. तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहितीच्या आधारे तपास करत दिनेश भाऊराव मांडले, वय बत्तीस वर्ष, राहणार तळेगाव भारी यानेशी चोरी केल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी आरोपीस तात्काळ ताब्यात घेतले. आरोपीकडून चोरीची रोख रक्कम, गुन्हा वापरलेली मोटरसायकल व मोबाईल फोन असा एकूण सहा लाख बत्तीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक आकाश माळगे करीत असून न्यायालयाने आरोपी सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. maharashtra TV twenty four करिता यवतमाळ येथून अक्रम दिवान.
এই আপোনাৰ ধনক কামত লগাওক। আজিয়ে কল কৰক one eight hundred three one three one two one two লৈ।